दोन तीन मुद्द्यांवर चर्चा झाली खरं तर आरटी ऍक्ट नुसार प्रोव्हिजन काय आहे प्रोव्हिजन नुसार जी काही आरटी ऍडमिशनची ऑनलाईन प्रवेश प्रक्रिया राबवली जाते त्या ऑनलाईन प्रवेश प्रक्रियेबाबत नेमकं कुठल्या को स्तरावर कोणाला काय अधिकार आहेत याबद्दल संघटना पदाधिकाऱ्यांनी जाणून घेतलं आणि एक्झॅक्टली यावर्षी किती शाळा आरटी नुसार पात्र आहेत किती इन्टेक कपॅसिटी आहे त्यासाठी किती अॅप्लिकेशन्स आले किती मुलांना ऍडमिशन मिळालं म्हणजे ऍडमिटेड किती अलॉटेड किती आहेत आणि प्रत्यक्ष ऍडमिटेड किती आहे हे समजून घेतलं त्याच्यासोबत त्यांनी नॉट अप्रोच असे जे फिगर आहेत हे नॉट अप्रोच जे आहेत त्यांना पण एकदा खातर जमा करावी संघटना पदाधिकाऱ्यांनी खूप तीव्र शब्दामध्ये सांगितलं की हे नॉट अप्रोच ह्या ऍक्च्युअल नॉट अप्रोच नसतात त्यांना तसं दाखवलं जातं तर त्याच्यावर काहीतरी एक करेक्टिव्ह मेजर घ्यावं लागेल असं एक प्राधान्याने आजच्या मीटिंग मध्ये चर्चा झाली तर त्यावर डेफिनेटली आम्ही काम करूया दोन हजार नऊ ला कायदा अपडेट

दोन दशक नाही झालेली नऊ ते पंचवीस मध्ये तो मुद्दा नाही दशक का शतक त्याच्यामध्ये मला नाही घ्यायचं मला एकशे सांगायचं मला आजच्या मध्ये जे जाणवलं की काही गोष्टींमध्ये एक पॅरेंट्स म्हणून पण अवेअरनेस आला पाहिजे पहिली गोष्ट कारण पालकांना हे माहीत पाहिजे की ह्या पद्धतीनं माझ्या मुलाला आरतीनुसार शाळेमध्ये प्रवेश मिळू शकतो की जास्त फी शासन भरणार आहे हे पालक म्हणून पालकाला माहिती पाहिजे पहिली गोष्ट दुसरी गोष्ट त्याला प्रोसिजर माहीत पाहिजे एखाद्या पालकाला कदाचित माहीत असतं पण प्रोसिजर त्याला माहीत नसते ते प्रोसिजर माहीत नसल्यामुळे तो मधून बाहेर पडतो तर याच्यावर एक अवेअरनेस झाला पाहिजे दुसरा एक अवेअरनेस असं झाला पाहिजे की शाळांना पण माहीत पाहिजे दोन प्रकर्षाने मुद्दे आले की फक्त प्रोसिजर नाही तर फी फी हा मुद्दा एक जास्त चर्चेला गेला की फी रेग्युलेशन ऍक्ट मध्ये काय प्रोव्हिजन आहे तिथे रेग्युलेशन ऍक्ट असं सांगतो की पीटीए ला फी ठरवण्याचा अधिकार आहे तर आता जशी पर्टिक्युलर शाळेचा उल्लेख मी करत नाही पण तक्रारीमध्ये काही शाळांचा उल्लेख करून संघटना पदाधिकाऱ्यांनी सांगितलं की ह्या शाळांमध्ये पीटीए फॉर्मच झालेला ना नाही तर त्याच्या बाबतीत एक वेगळ्यानं आपण वर्कशॉप घेतला पाहिजे शेवटी ऑफिसर म्हणून माझी ड्युटी काय आहे की जे काही माझं ज्युरिरिक्षण आहे ज्युरिरिक्षण मध्ये मी पहिल्यांदा काय काय घडतंय माझ्याकडे काय तक्रारी आहेत आणि तक्रारीच्या अनुषंगाने प्रोव्हिजन काय आहे आणि त्यानुसार शाळांनी काय करायला पाहिजे म्हणजे शाळेच्या मुख्याध्यापकांनी काय करायला पाहिजे किंवा माझे जे सबऑर्डिनेट आहेत तालुका लेवलवर काम करणारे जे गट अधिकारी असतील किंवा त्यांना असिस्ट करणारा टेक्निकल स्टाफ असेल त्यांची काय जबाबदारी आहे जसं एक मुद्दा आला की अलॉटेड कॅन्डिडेट लिस्ट येते अलॉटेड कॅन्डिडेट ची लिस्ट झाल्यानंतर त्या पालकांना समोर तो गेला तर त्याला काहीतरी कारण समोर घालवून दिलं जातं तर हे मी मी कमीत केले की अशा चार दोन पालकांना मी स्वतः फॉन करेल असं असेल तर आपल्याला काहीतरी काम करावं लागेल याच्यात कुठल्याही विद्यार्थ्याचं जर त्याला ऍडमिशन मिळाली आणि मिळूनही जर शाळा काहीतरी कारण सांगते किंवा आमचं तालुका स्तरचं सर्का ऑफिसर कारण आता ज्यानंतर अलीकडचा जो जी आर आहे त्या जी आर मध्ये पूर्वी असं होतं की शाळेच्या मुख्याध्यापकांनी डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन करावं आणि त्याला ऍक्सेप्ट रिजेक्ट रिजे करावं पण शाळेच्या मुख्याध्यापकांच्या बाबतीत तक्रार होत्या म्हणून गट शिक्षण अधिकाऱ्यांच्या स्तरावर ही कमिटी स्थापन केलेली आहे आमचा अधिकारी तिथले सदस्य सचिव आहे त्याच्यामध्ये माझे डिटेल गाईड पण आहे शासनाचे पण डिटेल गाईड लाईन आहे असे जर अॅलॉटेड कॅन्डिडेट असेल तर तुम्ही एक वेळापत्रक डिक्लेअर करा त्या वेळापत्रकाला जाहीरात हे करा जाहीर करा आणि तुमच्या ह्याच्यावर सूचना फलकावर पण लावा की जेणेकरून ते पालक त्यावेळी तुमच्याकडे येतील डॉक्युमेंट दाखवतील जी काही लिस्ट ऑफ डॉक्युमेंट आहे जसं पंचवीस टक्के मध्ये तुम्हाला उत्पन्नाचा टाकला लागतो किंवा तुम्ही जर एस सी एसी घेतला असेल तर दातीचा दाखवा ज्या काही गोष्टी असतील तर त्या पद्धतीने लिस्ट ऑफ डॉक्युमेंट डॉक्युमेंट दाखवा जर डॉक्युमेंट फेरबी डन झालं तर त्याला फक्त ऍडमिटच करायचंय काहीच करायचं नाही त्याच्यामध्ये तर ह्याच्यामध्ये जर काही लोक राहत असतील आणि एखाद्या विद्यार्थ्याला किंवा एखाद्या पालकाला अलॉटमेंट होऊन ऍडमिशन नाकारलं जात असेल तर त्याच्यावर नक्की काम करावं नाही आता माझ्याकडे एक दोन शाळांचा पर्टिक्युलर माझ्याकडे तक्रार सायरस आली होत एक तक्रार होती एक चौकशीला दिली सुद्धा साड्यांमध्ये दोन तक्रारी माझ्याकडे तर त्या आलेल्या होत्या त्या दोन्हीचं मी इन्क्वायरी ला दिलेला आहे

म्हणून मला करता येणार नाही कोणताही भेदभाव केला जाणार नाही म्हणजे रेग्युलर कोट्यातून झालेले प्रवेश आणि आरती कोट्यामधून झालेले झालेला प्रवेश याच्यामध्ये कोणत्याही बालकाच्या बाबतीमध्ये भेदभाव केला जाणार नाही असा उल्लेख आहे आता शाळा नेमकं एक्झॅक्टली त्याचा काय अर्थ लावतात आता दुसरी गोष्ट काय होतं की शासनाचं जो आमच्याकडे जी आर आहे मी तुम्हाला समोर पण दाखवलं त्याच्यामध्ये शैक्षणिक शुल्क रिइम्बर्स केलं जातं म्हणजे दिली जाते ती शैक्षणिक शुल्काची दिली जाते मग शैक्षणिक शुल्क दिलं मग इतर शुल्काबाबत काय हे ह्या जी आर मध्ये पण काय मेन्शन केलेलं नाही तर तिथे थोडस बिगिन द लाईन होत आहे की एक्झॅक्टली मग त्या इतर शुल्काचं काय करावं हे आणि कायद्यामध्ये पण असं म्हटलंय की भेदभाव केला जाणार नाही मग नेमका अर्थ काय लावायचा ह्याच्या थोडीशी थोडेसे स्पष्टता आली तर माझ्यासारख्या ऑफिसरला काम करण्यात विद्यार्थ्यांच्या शिक्षणाचा थीम शिक्षण संस्था पैसे लागतात यामुळे काय कारवाई होणार आहे का त्या अनुसर्गानं आपण काय पैसे घेतात नाव म्हटलं गेले काही तर या संदर्भात आपण काय निर्णय घेणार आहात का अशा शिक्षण संस्थांना आता आम्ही दोन तीन गोष्टी ठरवल्या मीटिंग मध्ये पहिली गोष्ट तर अवेअरनेस क्रिएट करायचा दुसरी गोष्ट ज्या शाळांना मी जसं सांगितलं की आमच्याकडे आता पैसे आलेत काही शाळांनी अजून प्रस्ताव दिलेले नाहीत त्यांना एक अंतिम नोटीस द्यायची अंतिम नोटीस देऊन जर त्यांनी नाही त्यांनी आमच्याकडे रिएम्बर्समेंटचे प्रस्ताव सादर केले तर त्यांना आम्ही हे मेन्शन करणार आहे की तुम्ही आमच्याकडे प्रस्ताव सादर केले नाहीत ह्या कारणासाठी पालकांकडून सुद्धा तुम्ही फी घेऊ शकणार नाही आणि मग कोणी घ्या आम्ही इतर शाळांना किंवा पुढच्या वर्षासाठी फॉर एक्झाम्पल तेवीस चोवीस साठी हा निधी आला असेल तर आम्ही तशी शासनाची परवानगी घेऊ की मला चोवीस पंचवीस साठी ह्या वापरायला परवानगी द्या म्हणून त्या पद्धतीने आम्ही करू आपण पाहत आहात मावळा न्यूज ट्वेंटी फोर सर्वसामान्यांचा बुलंद आवाज